ती आपली चुलीला सरपणाची तुकडे केलं.
मग स्वयंपाक बिपाक कोण करते?
आता दुसरं कोण करतं?
तुम्ही इथं कधी आलाय मग?
मला 40 वर्ष होऊन गेली इथं.
40 वर्ष?
हा.
एकटाच?
एकटाच.
तुमचं वय काय आता बाबा?
आता वय 90.
मग पोरं बाळ काय?
काय नाही, काय
नाही, काय नाही. एकटाच.
एकटा जीव आपला.
अगदी.
खाऊन पिऊन दणदणीत राहायचं.
कसलं व्हायना ना, जा चालवा ना गुडघे.
नाही, आता कसं वया परत तेवढं होणारच हो.
नाही, त्यातून हे आग्यामावाने खाल्लं यंदा शिमग्यात.
काय झालं?
आग्यामाव उलटली ते एकदम.
कुठं?
इकडे रानात गेलो होतो.
हां.
ते झालं बांधलं तिथपासून जरा मार गावला येते, लई लफडी झाली, तिथपासून चालवत नाही.
नाही, पण ते आगे मग तुम्हाला असं अंगावर आलतं होय?
मग काय, लिपून गेलो होतो.
मग कसं सापडलं तुम्हाला?
कसा तरी रानातनं बोकळत खाली गेलो आणि मग तिथनं दवाखान्यात नेलं यायला ते.
अरे बापरे.
कोणी नेलं मग?
गावातल्या लोकांनी.
गावातल्या. चालूच राहू दे, चालूच राहू दे.
नमस्कार मित्रांनो, मी विकास ओंबळे, Gavbhatkantiमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण भेटणार आहोत धोंडीबा ढेबे बाबांना. वय वर्ष 90. ते कसे राहतात, त्यांचं जीवनमान कसं आहे, ते जंगलात एवढे एकटे राहतात. आपण त्यांना संघर्षमय त्यांचा प्रवास आपण पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. चला पकडू का?
मंडळी बघा चिंबुरी. सावकाश हा विकास साहेब, सावकाश. नांगा मारला ना प्रॉब्लेम होईल. चला, म्हणजे आपली आखाड पार्टी होणार आहे आज. आखाडासाठी रस्सा म्हणून ह्या खेकडीचा आपण आज कालवण करणार आहे. शाबास. बापरे, नको बघ तुझी. बघ बघ इकडं.
हा, बिझी ठेवायचं त्यांना.
हा हा, तिथे आहे ना सेन्सर बघ ॲक्टिव्ह बरोबर. बघ पकडला. हा बघ, सोडणार नाही. ईशा सोडलं. थांबा थांबा थांबा.
मोठं ते दिलं
हो हो, ह्या बघा, ह्या बघा, एवढी ताकद लावतो ना मंडळ, मग सोडतो का बघते.
म्हणजे बिझी राहील.
आणि ह्याच विचार करा, आपलं बोट सापडलं तर कशी अवस्था होईल. एका बोटाचे दोन तुकडे करणार 100%. सोड सोडा वर तिला, सोडा सोडा सोडा.
नाही, ती आजारी दिसते त्यामुळे एवढं.
हा का? चल मेरे बच्चे, चलो चलो. चुकून जर बोट सापडलं तर वाटच लावणार ते. जा बाई, आम्ही काय रस्ता करणार नाही, आखाड पार्टी करणार नाही. गो, तुला आम्ही जीवनदान दिलं आज, जाऊ शकतेस तू. Bye bye.
रोडचं तुम्ही आलता का इकडे वरती कधी?
नाही नाही, पहिल्यांदा झालं.
पाहायला मग अवघड.
एवढं अवघड नाही आहे, paayvata चांगली मळलेली आहे.
नाही.
मंडळी, इथं चालताना ना आपल्याला जणू काही मुन्नारला आलोय, केरळमध्ये मुन्नारला असं वाटतंय. हे जणू काही चहाचे मळे आहेत. या बाजूला जे कारवे आहेत ना, त्या कारव्यातनं वाट काढताना असं वाटतंय जणू काय आपण चहाच्या मळ्यामधून चाललेलो आहे. दोन्ही बाजूला चहाचे असे हिरवेगार मळे आणि त्यातून वाट काढत काढत आपला प्रवास चाललेला आहे. छान वाटतंय. म्हणजे आपण जरी केरळला नाही गेलो ना तरी कमीत कमी इथं येऊन तरी आपल्याला चहाच्या मळ्यात आल्याचा भास होते. पावसाने जरा आज उघडीप दिली हा. पावसाने आज जरा उघडीप दिली हा, त्यामुळे चालायला बरं वाटतंय. थोडे थोडे थेंब पडतायत पण त्यांनी काय एवढं वाटत नाही. पण एकदम तो रपरप असतो ना पाऊस, तसा पाऊस नाही अजिबात, तेवढं एक बरं आहे.
हे बघा, खाली बघा, खाली पूर्णपणे ऊन आणि इकडं दुःखच दुःख आहे. कसा आहे निसर्गाचा चमत्कार! पण हा चमत्कार पाहायला घराच्या बाहेर पडलं पाहिजे, तरच चमत्कार पाहायला मिळणार. घूमने करो दोस्त, गुमशुदा तो वो है जो घर से बाहर निकले ही नहीं. घरातून बाहेर पडलं तरच कळेल ना काय मजा असते ती. हो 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 हो. विकास साहेब, जरा काळजी घ्या, पायाखाली बघा, कारण वाट एकदम गंधाट आहे आणि काय साप बिरुडा बिरुडा पायाखाली यायची शक्यता आहे, बाकी काय नाही.
हो, तो अंदर काय, अंदर पण काय आहे तिकडे तसाच सेम फील. बघून घ्या, बघून घ्या काय असेल तर. हा सापडला होता एक, सोडून दिला. आता काय करता आखाडा. बरं बरं, चालतंय चालतंय.
मला सापडायला सोडून दिला आम्ही.
हा, ठीक आहे, ठीक. चालू द्या. थोडी सागर निळाई, थोडी शंकी,
बघा मंडळी, हा निसर्गाचा चमत्कार. आत्ता एका क्षणापूर्वी, म्हणजे काही सेकंदापूर्वी इथे दुःखच दुःख होतं आणि लगेच एक उन्हाची ट्रिप पडली. आणि हा पाठीमागे चहाचा मळा, आपला चहाचा नाही हो, आपला कारळींचा मळा आहे, पण चहाच्या मळ्यापेक्षा भारी हा.
थोडी सागर निळाई, थोडे शंकनी शिंपले, कधी चांदणे टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले, कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखरांचा थवा विसावला ओंजळीत, कधी काळोख भिजला, कधी भिजली पहाट, हुंकार
अहो भिजली पाट इकडं, भिजली पॅन्ट, सगळं भिजलं. अरे बाप रे बाप, हे बघा
हुंकारला नदी काठ, कशी हरवली वाट,
याचं काय करू आता?
वाऱ्या
पावसामुळे नाही भिजलं, पण हे पाण्यामुळे भिजलं.
पावसाची गाज बस दाट, कधी ठुसर ठुसर एक वादळाची वाट.
वादळ दुख्यातली वाटे वर सांभाळला, खाली भिजलं पण. ओ, अहो चुकलोय आम्ही, बरोबर आहे का? डेब यांचं घर इकडंच का? डेबे कचरे पुढे बाबा. आलो आलो. हा कुठून? थांबा थांबा. अहो आम्हाला सुचणार रस्ता काय आहे ती. बाबांचा आवाज आपल्याला येतोय, पण बाबा कुठं उभे आहेत काय कळा ना आम्हाला. चाललोय चाललोय नुसतं चाललोयच आहे. आता जवळजवळ तास झाला, रस्ता काय संपा ना आणि बाबा काय दिसा ना. हा गावलं गावलं, शाबास. तुमची ओळख करून द्या आम्हाला आता. कोण कोण आहे तुम्ही?
1 2 3.
1 2 3 साडेमाडे. तुमचं नाव काय?
चंदर चंदर लक्ष्मण घाटी.
आणि तुम्ही?
ज्ञानबा दिनकर दर्डी.
दरडिगे. आणि पलीकडे दरडिगे.
ते जरी
आणि डेब्यांचं घर कुठे?
कंचडे बा.
ते एकटं म्हातारे ते मावाने खाल्लं होते त्याला.
ते मग हा मावणी खाले ना इकडे इकडे इकडे.
हां पुढं. आणि ते संतोषचं घर कुठं आहे?
संतोष शिंदे.
शिंदे नाही, तो किल्ल्याजवळचा. हां हां बरोबर.
हा ते खाली
कधी खाली आहे?
चला चला.
ना, त्याचं खाली
अहो आम्हाला वाटच गावांना काय झालं माहिती आहे का?
रस्ता लावून आहे ना.
नाही नाही, दुःख एवढं आहे ना, पुढं घर आहे का नाही हेही कळा ना.
का नाही
आणि बघा अहो कुठं लांबपर्यंत दिसत नाही काय नजराला पडाना.
अरे बाबा जायचंय का?
हा
माऊली खाली आला.
त्यांनी आणि तो पुढचा तो लंगडा म्हणतो तुम्ही, त्यांचं नाव काय लंगड्यांचं? त्या त्यांचं आडनाव काय?
संतोष देबे देबे
नाही डेबे नाही, वेगळं काय आडनाव आहे. तुमचं गाव कुठले?
खवणे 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 खवणे.
खवणे.
सामा खावना ना त्याला संतोष सामा त्याला पाली.
तुमचं गाव कुठले? तुम्ही पालीतले होय?
हा
वरती कुठं झाला तुम्ही?
काय तेराव आहे आमच्या इथे
त्या ह्याच्यामध्ये कोणती वाडी ती?
कोंढारकरवाडी.
कोण हळकरवाडी. म्हणजे तुम्ही तिकडं चाललाय होय?
हा.
गावले बाबा गावले, अख्ख्या महाराष्ट्रापर्यंत पोहोचले बाबा, लांब लांबपर्यंत पोहोचला तुम्ही. हा अहो लोकांना लय कौतुक आहे.
माझं नाव धोंडीबा बांबुडे.
गाव कुठलं हेच ना?
हेच. आता 40 वर्ष ते म्हणलं हे सांगितलं पाहिजे ना
हो ना. मग तुम्ही बोरमध्ये येता का वेल्ह्यामध्ये येता?
गेल्यामध्ये.
वेल्हा तुमचं गाव येतं.
हा
हे कुठलं गाव?
ते बालवड गाव आहे,
बालवडच्या तुम्ही डोंगरावर आहे.
डोंगरावर आहे. मेट बालवड हे चारी पांढरीची आधी आहे इथं.
हो.
बघडू बी ती आपली चुलीला सरपणाची तुकडे केलं असं केलं.
मग स्वयंपाक बिपाक कोण करते?
आता दुसरं कोण करतं?
तुम्ही इथं कधी आलाय मग?
मला 40 वर्ष होऊन गेली इथं.
40 वर्ष
हा,
बाबा,
आणि एकटाच?
एकटाच.
तुमचं वय काय आता बाबा?
आता वय 90.
मग पोरं बाळ काय?
काय नाही काय नाही.
एकटा जीव आपला, खाऊन पिऊन दणदणीत राहायचं.
अगदी कसलं व्हायना ना, जा चालवा ना गुडघे
नाही आता कसं वया परत तेवढं होणारच हो.
नाही. त्यातून हे आग्यामावाने खाल्लं यंदा शिमग्यात.
काय झालं?
आग्यामा उलटली ते एकदम.
कुठं?
तिकडे रानात गेलो होतो ते झालं बाहेर.
हा
तिथपासून जरा मारगावला येते लई लफडी झाली, तिथपासून चालवत नाही.
नाही, पण ते आगे मग तुम्हाला असं अंगावर आलतं होय,
मग काय लिपून गेलो होतो
मग कसं सापडलं तुम्हाला?
कसा तरी रानातनं बोकळत खाली गेलो, मग तिथनं दवाखान्यात नेलं यायला ते.
अरे बापरे.
हां, गावातल्या लोकांनी.
कोणी नेलं मग? गावातल्या लोकांनी मदत केली का तुम्हाला?
हां हां, रातोरात लगेच फोन करून त्यांनी गाडी बोलावली, तिथनं नेलं. आता तिथं ते डॉक्टर म्हणत होतं थांबा, तर माणूस पाहिजे म्हणलं तुमचा, तो माणूस कुणीच थांबा ना, मग सोडलं.
हा, तुमचं घर म्हणजे ते नवीन जन्म म्हणला पाहिजे, नवीन जन्म म्हणला पाहिजे.
हा हा,
इथं आवाज द्यायला पण कोण नसेल तेव्हा माणूस तुम्हाला
ठीक आहे, आवाज द्यायला कुठलं कोण.
मग.
इथनं पळत काहीतरी बराचसा खाली गेलो, त्या माशा झाडीत कुठं काय करीत, मग वराडलो, आवाज दिला.
हा,
आवाज दिल्यावर लोक गावात आली आणि मग त्यांनी उचलून नेलं.
अरे वा.
अशी भानगड झाली.
कोणी मग उठवलं? तुम्ही उठवलं होतं की?
नाही पण आप चुकवटलं.
मनानेच आलं कुठून?
ओके. का किल्ल्या कोणी पोरांनी वगैरे हे केलं होतं तसं काय?
हा, तसं नाही, तसं नाही काय, त्याला डाका नाही लावलेला मी माझ्यासारखी.
ओके.
आता ते किलेवलं म्हणजे पोरांनी उठावलं होतं, दगड मारलं, त्या गुणाने झालं.
हम्म. हम्म.
त्याच्यावर परवा बी rajgad ला झाली थोडी कपल, पोरगी दगडाखाली गावली, अशा झाल्या भानगडी.
हम्म. पडली ना. हम्म.
जेवण झालं का बाबा?
हा, जा सकाळीच.
मग तुम्हाला आता आता
आपण आता बाबांच्या घरामध्ये जात आहोत.
जा तुझी वाकावं लागेल बाई.
तर बाबांचं छोटं बैठक घर आहे. तर जाताना बाबांची काही भांडी दिसत आहेत आपल्याला.
यांनी काम केलं बाबा वाकावाच्यामुळे.
कुडाचं घर आहे मध्ये पार्टिशनसाठी.
त्यांनी बिचाऱ्याने लय भारी काम केलं.
तर त्यांचा आतला रूम आहे किचन. तिथं चूल पेटवलेली आहे. आपल्याला ते लाल कलरची ती आग दिसत आहे. वरती दगडावरनं मातीचं घर आहे असं.
दुसरा माणूस
काही बाबांची भांडी दिसत आहेत आपल्याला.
बाबांनी काही साहित्य वर अडकून ठेवलेलं आहे, काही खिळ्यांवर.
जागेवर बसतो मग तेव्हा काय हो?
तसंच आपल्याला बाहेर त्यांची फाटी दिसत आहे चूल पेटवण्यासाठी
त्याला काय विलाज आहे?
मग कुठं तरी खाली बघितली जागा बिगा तर म्हणजे वस्ती.
नाही, चाललंय यंदा परत नाही.
आणि प्राण्यांना संरक्षण.
ते आंबा कुठं तरी थोडंसं ह्यो उद्या माणूस यायचा आहे.
हा.
त्यानं सांगितलं, म्हणला पत्र कुठं काय बघतो म्हणला, आणि तिथं कोपाट करायचं तयार चाललंय.
ते सोयीवर इथं सापाची चुकाट्याची काय ब्या
काय नाही, काय नाही.
नाही. तिथं कसं आहे, दगडी बिगडी असलेली आहेत ना, बसायला जागा आहे.
असं ना. नाही, बसायला जागा पण येत नाही. ते थाळीमीठ टाकलं नाही की ना सरभवतं आडेला येत नाही मग.
अच्छा, आता कळणार पण नाही ना बसल्या हो?
हा.
कळणार पण नाही बसल्या हो.
बसले हो कळणार नाही, पण ते येतच नाही.
हां हां.
एवढा असे एवढा खाली जर सरभोवतं पेरलं.
हां.
काय नाही काळजी.
मग स्वयंपाकाला रोज काय करता?
हा.
काय करता?
भाकरी टाकायची फडके हो, चपात्या गव्हाच्या करायच्या किंवा भात करायचा, कालवण काय करायचं काय.
रोजच्या रोज करता का?
हा, रोज रोज.
मग आता ते पीठ बीठ दळायचं म्हणलं खालीच.
आणायचं दळून.
चांगला व्यायाम आहे तुमचा हा रोज.
मग काय आहे त्याला, होतंय तोपर्यंत करायचं, माघाडी नाही जायचं.
स्वयंपाक सगळा येतं का तुम्हाला?
हा.
सगळा?
हा, कालवणा पेलवणाशी पार करायचं. आता आहेत ना, नाही तर कमी सरस.
त्याला हे आता किल्लेवाले ह्याच्यावाले हे आलेत ना.
आणि एक आता.
हा, नाही चांगलं आहे ना तेवढं तरी. लोक हे परवा लोक आलतील आमची.
हा.
लक्ष्मण आलता आणि दोन पोरं आली होती.
हा हा.
ते दोस्त आमचे कागद टाकायला आलते ते.
हा का, ते ताडपत्री त्यांनीच आणली होती.
हा, त्यांचं मला माणूस आला, त्यांनी भांडी बिंडी आणली होती तुम्हाला.
त्यांनी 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 ड्रेस दिला होता वाटतं.
हा, भांडी आहेत ना. ड्रेस बी आहे.
हा, ड्रेस बिस पण दिला.
ड्रेस आहे, भांडी आहेत.
म्हणलं आपल्याला काय माहित नाही, पण म्हणत होते की
नाही, दिले दिले.
नाही नाही, खरी गोष्ट. ही ताडपत्री त्यांनीच टाकून दिली अंग, म्हणलं तुझं हालायचंच नाही, काही करीत नाही.
चांगलंच आहे.
तसं ब्या वाटत नाही हो एकटे लावलं घरात.
काय नाही बेवा, माहिती झाली हो, काय बेवा कशाची.
नाही, लाईटही नाही.
हं?
आवाज यायचं म्हणलं तर माणूस जवळ नाही तो कोण.
काय नसलं तरी काय नाही.
म्हणून सवय होऊन गेली, सवय होऊन गेली.
सराव लागून गेला ना त्याच्या का मुलांना काय कळत असं झालं.
आता काय जर आजार पण आला काय करतो मग?
जायचं कसं तरी कोणालाही सांगायचं चल मग घेऊन नाही तर काय असं करायचं.
वेल्यालाच.
गेलेला म्हणा, इथं आहे की मध्ये डॉक्टर.
कुठं?
डेऱ्याला.
डेर जातो का?
हा.
खाली उतरून.
डोंबे डॉक्टर म्हणून.
आहे आहे डोंबे डॉक्टर.
डोंबे डोंबे आहे ना.
हा, तो लय भारी आहे.
तो खूप.
मग सोपं कुठलं पडतं, हे याला का हे खाली यायला?
आणि हे सोपं पडतं, आणि वेल्याला जायचं म्हटलं तर गाडी कुठली तरी पाहिजे.
हा, तिथून खिंडीतून परत तिथपर्यंत चालत जायला.
हा.
आणि बाबा पाणी वगैरे कुठून आणता?
पाणी आहे इथं सध्या.
आणि आता उन्हाळ्याचं
उन्हाचंही असतं.
असतं का?
असतं.
पिण्यापुरतं असतं का तुम्हाला?
हा, पिण्यापुरतं असतं.
म्हणजे 12 महिने पाणी असतं त्या.
नाही, पाणी पाणी 12 महिने, पण त्याला साठ नाही केला.
हम्म.
एवढंच मुद्दा आहे.
मग ते संपल्या?
नाही संपत.
नाही संपत ना?
हा, पाण्याच पाणी राहतं ते.
मग तेवढं बरं आहे.
हा.
मग मला असं म्हणायचं, इथं काय जीव जीव गुतलाय?
हा?
इथं काय जीव गुतलाय?
इथं काय बा आहे बा एवढंच खरं. येऊ जाऊ लोक येतात तिकडे, गडावर जाणारी येणारी.
हा.
अशी असती मदत, कुठं काय कमी सरस. काही राहत्यात, मुक्काम करताय तिथं, असं बी असतं. त्या गुन्हा झाली.
आत लाईट बीट काय नसेल?
नाही काय.
तुम्हाला सोलरचं काहीतरी नियोजन केलं पाहिजे. सोलरची लाईट असली ना, चांगला उजेड पडेल.
हा, तीच लाईटीचा प्रयत्न चाललाय, पण ते काय नाही अजून.
अजून काय अडचण आहे तुम्हाला?
होईल. होईल.
हा?
अजून काय अडचण आहे लाईट सोडून?
लाईट सोडून मग काय नाही एवढी अडचण, जाण्या येण्याचा तकलीफ पडते.
मग तेवढं बोलता का लाईटचं? मला लाईट आम्हाला मिळेल तर बरं होईल.
नाही, याच्यात उद्या लोक.
नाही, हे बोला की, थांबा जरा. हाक मारता येईल.
गाडीवर जाता येईल, कुठले काय करता येईल.
हा.
आणि पाण्याची सोय पाहिजे तिथं.
एसटी. पाण्याची सोय नाही तिथं व्हायची.
आता होतंय कसं, इथून यायचं म्हणलं तरी तासभर तर चांगल्या माणसाला लागतो.
2 तास लागतात मला.
नाही नाही, चांगल्या माणसाला तासभर तर लागतोच आहे.
हा, हा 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 लागतात.
मग तू इकडे येसपर्यंत, त्याला सांगसपर्यंत, येसपर्यंत किती वेळ हो?
ते लई. तर तो माणूस म्हणजे फोन पर्यंत आणणार आहे.
हा, ही पाठव काय?
हा, बघू जा.
काढा बरं बाहेर. खोला की जरा ते.
फुलू आहे.
हा, ते तुम्ही खास शिवून घेतलाय होय?
हा.
हा, आणखी तर पण आहे.
मग आहे की.
सुपारी आहे का? द्या की वाईट जरा मग.
देतो की.
पाहुण्याला सुपारी द्या जरा.
आणि मग देतो की. असं कुठं असतं?
<laughs> हा.
सुपारी द्यायला काय किती काय?
ते आमचं एक म्हातारं होतं पाब्याला, स्वपन रेणुशे.
हा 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 हा, बरोबर.
तो पण लय माणूस हौशी. त्याकडे ते आडकीता बिडकीता सरपंच स्वपन रेणुशे पाब्यातला.
हा, आहे माहिती. हा.
तो माझा आजा.
होय. मग आहे माहिती आपल्याला.
माझ्या आईचा बाप.
बरोबर.
ते पण कातरून कातरून सुपारी मस्त पैकी.
हा, पाण्या पडतात, पण तसं आणखी तर गेलं माझ्याकडनं लई.
हा.
कुठे शेतात विसरून आलं काय मग?
नाही, असं मध्येतला पडपाहिजे.
तुम्ही तर शिवून घेतलाय का हा बटवा?
ते शिवून घेतला यायला म्हणजे बाबा सत्रेच्या पोरात नाही, त्याला झाली 2-4 वर्ष.
पण बाहेर घेतलाय जेवण.
हा, आता सांगायचं आहे त्याला एक शिवायला गेलो की.
याला किती कप आहेत?
असतील 7-8 धरा.
एकात काय ठेवायचं?
नको नको बाबा, मी नाही खात सुपारी.
हं?
राजीव. हा हा, या सुपारी तर आडकी डबी कुठं काय, इथं तंबाखू ठेवायची.
हे तंबाखू, हे सुपारी. तंबाखू ठेवली का?
मग काय,
शाबास. आणि पैसे कुठे ठेवायचं?
पैसे इकडे ठेवायचे असलं तर आहेत की.
आहेत का? हा, बाबा का भरपूर माल दिसतो.
हा.
भरपूर का जमते नाही.
अहो कुठलं भरपूर काय आपलं कुठलं तात्पुरतं.
चांगलं आहे ना बटर, मला बटवाला आवडलं पण.
लय पैसे तिथे.
शिव केवढ्याचा आहे डॉलर?
500 रुपयाचा आहे.
हा हा.
500 रुपयाचा आहे.
छे.
500 रुपयाचा आहे.
धोंडीबा ढेबे बाबा निसर्गाच्या सानिध्यातील एकटं आयुष्य. धोंडीबा ढेबे बाबा हे rajgad torna खिंड, एक दुर्गम भाग, जंगलाने वेढलेल्या भागात राहतात. वयाच्या या टप्प्यावर जेव्हा बहुतांश लोक आपले कुटुंबात, नातवंडामध्ये आयुष्य घालवतात, तेव्हा बाबा मात्र पूर्णपणे एकटे राहतात. त्यांचं ना कुटुंब आहे, ना मुले, ना शेजारी. त्यांचे संपूर्ण आयुष्य निसर्गाच्या सान्निध्यात आणि श्रमात रमलेले आहे. धोंडीबा ढेबे बाबा स्वतःच्या गरजा स्वतःच भागवतात. त्यांनी जंगलातील बांबूपासून टोपली विणणे आणि त्या टोपल्या त्या ट्रेकर्स आणि किंवा वेल्हा बाजारात जाऊन विकतात. लोकांची फाटी जळण चुलीसाठी लाकडे फोडतात, शेतामध्ये काम करतात. धोंडीबा बाबांचं हे जीवन म्हणजे आयुष्याचं वेगळं विश्व आहे, जिथे मोबाईल नाही, इंटरनेट नाही, गडबड नाही, पण आहे आत्मशांती, एक आत्मनिर्भर जीवन आणि निसर्गाशी एक गडद नातं. बाबा कुणाच्याही सहवासाशिवाय राहतात, पण त्यांच्या चेहऱ्यावर कायम शांत आणि समाधानी हास्य असतं. त्यांच्या बोलण्यात अहंकार नाही, तक्रारी नाहीत.
चला बाबा, या, काळजी
हां.
उलट त्यांचं म्हणणं असं आहे की सगळं मिळालं जे हवं होतं,
घ्या, राहा व्यवस्थित. होता होता आम्ही चक्कर मारीन परत वरीन तुमची गाठ भेट. हा,
हा.
मोकळं आकाश, भरपूर हिरवळ
काळजी घ्या.
नाही व्हायचं गोड वाटलं तर मी खिंडी वाचतो बसलेला.
आणि शांतता.
इथंच ना?
हा, त्या बुतुंड खिंडीवर.
बरं बरं.
रविवार शनिवार असं.
हा हा. त्या बाबांनी जर फोन दिला ना, त्यांच्याकडून नंबर घेईन, आम्ही तुम्हाला फोन करीत जाईन.
हा, चालेल
काय लागले ना सांगा आम्हाला.
चालेल चालेल.
म्हणजे भले तुम्हाला काय औषधं, काय किरकोळमध्ये सामान, किराणा किंवा काय लागलं ना तरी हक्काने फोन करा.
हां हां. बरं बरं.
की असं नाही बाबा कसं मागू काय नाही, आमचं कर्तव्य आहे तिथे करणं होई.
नाही नाही, बरोबर आहे.
एवढं काम आम्ही तुमच्या मोठं काम करीत नाही. काय हक्काने लागू द्या. आजारी पडलो बाबा, गोळ्या आणायच्या, दवाखान्यात जायचे, काय मसाला बिसाला चटणी बिटणी काय लागा ना, हक्काने सांगा.
हा हा.
आणि बाबांना काय लागतं असं वेगळं काय पाहिजे?
चला येऊ का मग?
काय?
<laughs> ते जीवनावश्यक गोष्टी पाहिजेत ना. दोन टायमाचं चालू झालं.
तुम्ही येताय का ना? तुमचा मुक्कामी वाटतं आज.